तुम्ही बघताय ना कोकणातली ही गणपती विसर्जनाची पारंपरिक पद्धत. तर विषय असा की कोकणात ना विसर्जनासाठी बाप्पाला थेट घराबाहेर न आणता टप्प्याटप्प्याने घराबाहेर आणलं जातं. गणरायाला मखरातून बाहेर घेऊन आधी घरच्या देवांना भेटवून त्यांना घरात पुन्हा एकदा विसावा दिला जातो. मग दारातील तुळशी वृंदावनासोबत भेट झाली ना की बाप्पाला घराबाहेर अशा ठिकाणी बसवलं जातं की तिथून बाप्पाची कृपादृष्टी आपल्या संपूर्ण घरावर पडेल. आणि इथूनच विसर्जनाचा प्रवास चालू होतो, पण उलट्या पावलांनी. होय, जेणेकरून विसर्जनाला जातानाही गणरायाचं जमेल तितकं लक्ष आपल्या भक्तांवर आणि आपल्या घरावर राहिलं पाहिजे. मग भावकीतल्या गणपतींची एकमेकांसोबत भेट होते आणि मग हे सर्व बाप्पा विसर्जनाच्या दिशेने मार्गस्थ होतात. आमच्याकडे ना आम्ही आजही गणरायाला डोक्यावर किंवा कुशीत घेऊनच विसर्जनाला जातो. विसर्जनाला जाताना गणपतींना ट्रॉलीवर किंवा कार आणि टेम्पोत भरून नेत नाही हा. आणि हो, तुम्हाला इथे ना कुठेच डीजे किंवा ते कर्णकर्कश भोंगे सुद्धा दिसणार नाही, कारण आजही आम्ही नाल आणि टाळाच्या तालावर गजर म्हणत बाप्पांचं विसर्जन करतो. गावच्या सहानेपासून गणपती विसर्जनाचा पुढचा प्रवास बघूया उद्याच्या भागात. त्यासाठी Chakarmani Vlogs या चॅनलला फॉलो करा आणि कोकणातील ही विसर्जनाची पारंपरिक पद्धत जर तुम्हाला आवडली असेल तर या व्हिडिओला लाईक आणि शेअर करा. तोपर्यंत गणपती बाप्पा मोरया.